नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लॉन्च केली आहे. त्या लॉन्चिंगचा ऑनलाईन कुठे फॉर्म भरायचा होता, याचं ॲप्लिकेशन कोणते, ह्या स आतापर्यंत आपल्याला कोणीही सांगितलं नाही. तर आता हा लॉन्चिंग झाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती आता आपल्याला नारी शक्तिदूत ॲप्लिकेशनवर आपल्याला फॉर्म फिलअप करायचा आहे. तर याच्यामध्ये कसा फॉर्म फिलअप करायचा, काय करायचा हे तुम्हाला मी चालू झाल्यानंतर दाखवतो. आता फक्त एक या व्हिडिओमध्ये एकच दाखवणार आहे की नारी शक्तिदूत हे ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला नारी शक्तिदूत मुख्यमंत्री जन कल्याण कक्ष महाराष्ट्र यामधून आपल्याला आपला फॉर्म फिलअप करायचा आहे. सर्वप्रथम हे ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर असा इंटरफेस येईल. इथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो काही आपला मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर हे एक्सेप्टचं बटन क्लिक करायचं आहे. एक्सेप्टचं बटन क्लिक केल्यानंतर इथे लॉगिन येईल. लॉगिन झाल्यानंतर लगेच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर फक्त आपण मी या डिस्क्रिप्शनमध्ये ॲप्लिकेशनची लिंक देतो आहे. आपण लवकरात लवकर ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, जेणेकरून आपण स्वतः हे आप फॉर्म भरू शकतो. धन्यवाद मित्रांनो.